नाही सासूबाई, आमचं पोटच
अहो सासूबाई, टीव्ही का बंद केली? ती माझ्या आवडीची मालिका आहे.
अगं महाराणी, तुला कामा बिमा नाही का काय ग? दिवसभर टीव्हीच बघत राहती की. तुझ्या बापाच्या घरी काय टीव्ही बघून काय पोट भरलं नाही का ग?
बया, तुझी सासू लय भडकली, मी जाते घरी.
बरोबर दा.
अगं त्या मैत्रिणीचा जरा नाद सोड की, जेव्हा तिला दिसल तेव्हा ती तुझ्यापाशीच असती.
ओ सासूबाई, तुम्हाला काय करायचंय? माझ्या बापाच्या घरी बी बघत होते आणि हित्ता बी बघणार.
होय होय.
दिवसभर मी बघणार आणि रातभर मी बघणार. ही माझ्या बापान दिली टीव्ही.
होय होय.
अजून एक गोष्ट सासूबाई, ही जी टीव्ही दिली ना, हुंडत माझ्या बापान दिलाय टीव्ही. तुमची लायकी बी नव्हती टीव्ही घ्यायची.
अगं मुंगसाने तोंडाचे, टीव्ही दिला म्हणून काय झालं ग? त्याला रिचार्ज लागतोय, त्याला एवढं लाईट बिल जात आहे. तुझा काय बाप आणून द्यायचा आहे काय पैसे? हा सटवे.
अहो सासूबाई, सगळी घरातली तर भांडी माझ्याच बापाने घेऊन दिल्यात की. रिचार्ज, लाईट बिल काय माझ्या बापाने द्यायचं काय? गप गुणाने मला टीव्ही बघू द्या, उग माझ्या नादाला लागू नका.
अगं बसक्या तोंडाचे, माझ्या पोराला लाईट बिल भरून रिचार्ज भरून त्याला भिकारी करून टाकशील की. जरा उठ, कामधंदा बघ जरा.
काय म्हणला सासूबाई, मी तुमच्या पोराला भिकारी बनवायला लागले काय? अगं माझी कंजूस आत्या, तुझं पोरगा आधीपासूनच भिकारी आहे. माझ्याच बापाने तुझ्या लेकाला नोकरी लावली, ती पण रोज कामाला जात नाही, सारखा दांड्या मारित आहे. लेकाला रोज कामाला जायला सांगा, म्हणजे चार पैसे जास्त येतील, नाहीतर एका दिवशी नक्कीच भिकारी होईल. त्या टीव्हीवर माझ्यासोबत भांडायचं नाही आणि गप गुणाने टीव्ही चालू करा आणि जावा निघून.
अगं सटवे, मगापासून बघती चुरू चुरू तोंड बोलतोय. देवान दिलं म्हणून एवढं वाजवायचं का? हातपाय तोडून इथं ठेवीन.
अहो माझी पहिलवान सासूबाई, माझ्या अंगाला हात तर लावून दाखवा, जाळून देऊन तुमचा सगळंच करते.
अगं चिप्पाट तोंडाचे, मालिका बघून बघून सासूला उरपाटच बोलायचं शिकली का?
अहो सासूबाई, मालिका बघून तोंड चालवायचे शिकत नाही व मी.
तुमचं तोंड कसं गप्प बसवील ते शिकते मालिका मधनं.
अगं चिप्पाड तोंडाचे, अशा मालिका बघत जा. सासूची काळजी कशी घ्यायची, तिला जेवण कसं द्यायचं, सासू हातपाय कसं चोपायचं, अशा मालिका बघत जा की.
अरे देवा, आता तुम्ही शिकणार का आम्हाला मालिका कसल्या बघायच्या? अशी शिकवणारी मी छप्पन बघितल्यात. गप गुणाने जावा, मला टीव्ही बघू द्या. आणि मोठी शिकवणारी.
अग एक नाही दोन नाही दहा वेळा सांगेन मी, तुझी सासू ही सासू दिवसभर टीव्ही टीव्ही टीव्ही, चिप्पाड तोंडाची कुठली.
अगं म्हातारे, तू फक्त सासूच आहे ग, कुठल्या आमदारे खासदारे नाही. जा तिकडं बघ तुझा काम धंदा.
हा.
आली मोठी शांतपणे शिकवानी.
असला कसला काळा दिवस होता, माझ्या लेकाने असली बंगरी सून आणली, माझ्या घरात सगळ्यांना सत्यानाश झाला वया.
अहो सासूबाई, नशीब समजा माझ्यासारखी तुम्हाला गुन्हे सून मिळली. दुसरी कोण असती तर तुम्हाला ऐकून खाल्लं असतं इकून.
होय का? तू बी लय गुणाची, माझ्या घरात आल्यापासून सगळ्यांना सत्यानाश केला माझ्या घराचा.
ओ सासूबाई, माझं मस्तक चिडायला घालला का? मी उठल्या ना महाभारत पेटन.
बाई खप तशीच, हिच्या तोंडाला लागणं चांगलं नाही बाबा.
बस.